श्रीरामपूर तहसीलदार वाघसाहेब यांची भामाठाणमध्ये पावसामुळे झालेल्या पिकांची नुकसान पाहणी व शेतकऱ्यांची भेट. भामाठाणमध्ये दोन तीन दिवसाच्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यात सोयाबीन, कपासी, ऊस, कांदा, मक्का अशा अनेक पिकांचं नुकसान झालं आहे. नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी श्रीरामपूर तालुक्याचे तहसीलदार वाघसाहेब, भामाठाणचे तलाठी चितळकर भाऊसाहेब, कृषी सहाय्यक मोरे मॅडम यांनी नुकत्याच झालेल्या पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करण्यात यावे अशी तहसीलदारांना विनंती केली. तहसीलदार वाघ यांनी लवकरच पंचनामे करू असं सांगितलं. शेतकऱ्यांच्या अक्षरशः पाण्यामुळे सोयाबीन, कपाशी, कांदा रोपं हे पिकं दिसेनासे झाले आहेत. तरी झालेल्या पिकांचे पंचनामे लवकरात लवकर करावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्यानं किशोर बनसोडे, विजय बनसोडे, रामनाथ सांगळे, पोलीस पाटील मधुकर बनसोडे, गोकुळ बनसोडे, सुनील बनसोडे, संदीप बनसोडे, रावसाहेब म्हात्रे, राजेंद्र म्हात्रे, सुभाष बनसोडे, संभाजी बनसोडे, हरिभाऊ बनसोडे, राजेंद्र बनसोडे, प्रकाश बनसोडे, पप्पू सांगळे, अफाम शेख, हरिभाऊ सोलाट, विकास सोलाट, संतोष साखरे, विकास वरपे, ज्ञानेश्वर सांगळे, शिवनाथ आव्हाड, मधुकर कोतकर, पप्पू वाघ, किशोर सांगळे, बंडू बनसोडे, विकास बनसोडे, बाबू म्हात्रे, बाळू जाधव असे अनेक शेतकरी उपस्थित होते. आमचे भामाठाण प्रतिनिधी राजू काजींसह Munir Sayyad, India super news मराठीसाठी.